आज मस्तपैकी घरातनं चिकनचा डबा आला आहे. मला डबा आल्यावर संशय आला, नॉनव्हेज असणार आहे. तुम्हाला दाखवतो. रस्सा, कांदा, चपाती, त्याच्याखाली भात आहे. नादच नाही हो. आज भाचा भाची तीन सगळेजण आल्या, त्याच्यामुळं आज चिकन केले घरी. आता विपुल चिंचणी आला आहे व्हिडिओ करायसाठी, म्हणून अगोदर संपून घेऊया. चिकनमध्ये आणि कशाला वाटणी पाहिजे आपल्याला. तर तुम्हाला नॉनव्हेज किती आवडते कमेंट करून सांगा. मला तर एवढं आवडते की I can't imagine, you can also imagine, कोणच कांट ऑल्सो इमॅजिन. कालची जी मॅच झाली, आबा बा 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 बा, नाद खोळा. 24ला 26 आल्यानंतर म्हटलं मॅच गेली, मॅच संपली म्हटलं मी. पोरगं आमचं गेलं झोपायला, मी तसाच मोबाईलवर गेम खेळत बसलो आणि मान वर काढून बघतो तर 12 बॉलला 20. अप्रतिम मॅच. तिथनं गेलो आम्ही दंगा करायला जनता चौकात आमच्या इथं. थोडा दंगा केला बुकना, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलो आहे. त्याचे व्हिडिओसुद्धा मी टाकलेत, पण ते छोटे छोटे आणि ॲक्च्युली इंटरनेटचा पण इश्यू होता, त्याच्यामुळे ऑटोमॅटिक बंद होत होता लाईव्ह. तुम्हाला सगळ्यांना मला दाखवायची इच्छा होती आमच्या इथला दंगा.
त्यात मी जाऊपर्यंत एवढी गर्दी झाली की ती गर्दी थांबवणं अशक्य होतं आणि त्या गर्दीत मला स्वतःला जागा करणं अवघड होतं. ते गुलाल बिलाल काढलेलं बघितलो, जाऊन कोपऱ्यात उभारलो. गुलाल, पिवडी, फटाकड्या, विराट कोहली, रोहित शर्माचे बोर्ड एवढं भयानक होतं काल, म्हणजे तुम्ही खरंच इमॅजिन करू शकत नाही. म्हणजे प्रत्येकाच्या गावामध्ये अशा प्रकारचा दंगा होतोयच, तो आमच्याकडे पण झाला. आमच्या इथं एकानं तर विराट कोहलीचे डोळे असे कट केले ते आणि त्याच्यात LEDचे बल्ब घातलेले आणि त्याच्यावर खाली लिहिलेलं, विरोधकांचा बाप. एवढे भारी. अक्षर पटेलनं मार खाल्ला ती वर म्हटलं आता संपलं, हे क्लासेन वाट लावतोय म्हटलं. त्यानंतर हार्दिक पांड्यानं पहिला बॉलाची आऊट काढला. बा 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 बा. क्लासेन जर आऊट होत नाही तर एक किंवा दोन ओव्हर राखून आपण मॅच जिंकतोय. बारबोडावरून कधी आलात? मी गेलोच नव्हतो हो. मी गेलोच नव्हतो. एकटे एकटे जेवण के होय, जरा घरातला डबा आलाय जरा. शक्यतो मी एकदा दुकानला आलो की घराकडे वगैरे किंवा बाहेर कुठं जात नाही. लाईक दिली की दिलं काल पोस्ट, thank you अक्षय भाऊ, नमस्कार. सर्जेराव कुठं आहे? सर्जेराव हां, तर सांगायचा मुद्दा असा आहे, Sarjerao is going to his सासरवाडी because they going वास्तुशांती for सासूज घर. मग मी त्याला विचारलो, 3 दिवस सुट्टी काढून गेलाय, आज तिसरा दिवस आहे, उद्या सकाळी येणार म्हटला. मी विचारलो, तुझून काय करणार? म्हटलं आचार्य ठरवायचा आहे. त्याच्यानंतर सगळं तिथलं पै पाहुण्यांना सगळं सांगितलंय, केले नाही केले, मला बघायला लागेल म्हटला. भटजीचं ठरवायचं आहे आणि एकुलता एक जावई आहे, मेवणी आहे खरं तिचं अजून लग्न झालेलं नाही.
म्हणलं मग जा, रविवारी परत ये म्हटलं. नाही म्हटला, शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस येणार नाही म्हटला मी. बायको बोंबलेल म्हटला. मग मी विचारलं गिफ्ट काय झालं? एखादा सोफा दे म्हटलं आपल्यातला गिफ्ट. नाही म्हटला, ते मम्मी ठरवणार आहे काय करायचं. मी म्हटलं गिफ्ट द्यायला तुला ठरवायला येईना, गिफ्ट मम्मी ठरवणार आणि आचार्य विचार तिकडे जाऊन तू ठरवणार हो म्हटलं. म्हटलं घरात तुला विचारणार गिफ्ट काय द्यायचं. भामटं नुसतं सासूचं गाव म्हणतंय, काय आहे तिकडं का नाही काहीच माहीत नाही. मटन नाही आज, चिकन आहे. आज काय आहे जेवणात? नाही मटन नाही, चिकन, चिकनचा रस्सा, भात, लिंबू, कांदा. मग जेवता जेवता म्हटलं बरेच दिवस झालं लाईव्ह नाही, लाईव्ह जाऊया, थोडं मॅचबद्दल बोलूया, थोडं आपण खाऊया, तुम्हाला चिकन मटन खायला प्रवृत्त करूया. म्हणजे कोण खात असलं तर जावा आपल्या आजूबाजूला हॉटेल कुठलं चांगलं बघा. मला सावजी मटण खायचं आहे. आमच्याकडं आहे पण ओरिजिनल तिथं जाऊनच मला ते खायचं आहे सावजी मटण, कारण त्या चवीत आणि ह्या चवीत 100% फरक असणार आहे. त्यामुळं श्रीनगरमधून लाईव्ह बघतोय. Thank you दादा, thank you so much. आता प्रेम करा, लवकरच तुम्हाला एक आनंदाची बातमी मिळणार आहे. भाऊ तुमचा मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाणार आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्हाला सांगण्यात येईल. फक्त प्लॅटफॉर्म मिळेना, प्रयत्न शर्तीचे चालू आहेत. जास्त मटण खाणे चांगलं नाही. होय, पण आवडते राव. मी दुकानात आहे, कल्याणी घरी आहे. कालची मॅच कोण कोण बघितली? हायलाइट्स नव्हे, मॅच कोण कोण बघितली सांगा. मोठं बघलो, मॅच बघितलं नाही मी विचारलोय. कमेंट जरा फास्ट चालू झालेले आहेत. होईल तेवढे शेअर करा. बघता बघता चपात्या संपल्या तुमच्या संग बोलता बोलता. आता फक्त पीस पीस राहिल्यात. म्हणजे जर कधी तुमच्याकडे कुणाकडे जेवायला आलो, शक्यतो चिकन करू नका, कमी खातो मी चिकन. आणि चिकन केला तर असले हाडकं पाहिजे, कारण हे मांस असतं की नाही, लय खाऊ वाटत नाही, कापसाट लागते. आई साहेब घरी आहेत. मटन नाही, चिकन आहे आज. राहुल दादाला बोलवलं नाही का? राहुल दादा थोडं गैरसमज असल्यामुळं बोलणं बंद केलं. तो त्यांची चॉईस. क्या खा रहा है चिकन? काय लय म्हणजे लय आवडते मला. सध्या झालं सासरवाडीला, सासून घर बांधल्या. पूजेला घेत बसणार ना. स्टोरी मेन्शन केल्यावर टाकत जावा. हो, मी 90% टाकतोय. जर कधी कामात असेल, बघितलो नाही, कारण काय होते, जेवढ्या पण मेन्शन्स येतात त्या टाकायचा प्रयत्न करतोय, पण जर मी 3-4 तास जर ओपनच केलो नाही ना, तर बऱ्याच स्टोरी त्याच्यातून निघून जातात. आणि पर्सनल IDवर जाऊन मला चेक करणं थोडंसं वेळेअभावी जमत नाही. त्यामुळे कुणाला राहत असेल तर I am sorry.
आज विराट थंड आहे. तुम्ही सांगा मार्केट काय म्हणते, मार्केटची परिस्थिती काय आहे? फर्निचरमध्ये परवा व्हिडिओ केला होता मी सोफा सेटचा, जो जो सोफा आपण 23,000ला देतोय. बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या की तुम्ही ती माहिती आम्हाला खूप छान प्रकारे दिली. ॲक्च्युली ते माझं काम आहे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. ह्यासाठी मला जे काही बोलता येते, जे काही करता येते त्या गोष्टी मी करत असतोय. आता काय करतो, चिकन सगळं बारीक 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 करून घेतो, त्याच्यात घालतो भात. तर भात मी लई खात नाही बघा, एवढासाच भात आहे, योगा योगा एवढाच भात मी खातो. तुमच्या संग बोलायला नादात मला रस्सा प्यायला जमला नाही. असं बोट घालून ढवळायचं, बोट घालून ढवळून भातात काढून घ्यायचं पाहिजे तेवढा रस्सा. आज जरा भात गिर्र झाला आहे, गिर्र म्हणजे गिच्च गिच्च म्हणायचं, गिच्च भात, चिकट चिकट, जो की मला कमी आवडते. जरा रस्सा पितो तुमच्या संग बोलता बोलता. कांदा भातात टाकून घेतो. जरा भाताची उंची वाढवतो, म्हणजे जेवताना पोटाला लई त्रास होत नाही. हा आता कसं उंचीला आला डबा. काय विषय होता? हा सोफा सेट. तर आपण साधारणतः फॉर्च्यून कंपनीचा 40 डेन्सिटीचा त्याला फोम वापरतोय, जो 23,000 रुपयाला तुम्हाला फायनल बसतोय. आणि सगळे फर्निचरवाले तुम्हाला वॉरंटी देतात, कोणी 2 वर्ष, कोणी 5 वर्ष, कोणी 10 वर्ष. आपण गॅरंटी देतोय 3 वर्ष. आमची गॅरंटी कशी आहे, फोम जर दबला तर सगळा फोम आम्ही रिप्लेस करून देणार. आणि वॉरंटी कशी असते, फोम बदलून देणार पण फोमचे चार्जेस लागतील, सर्व्हिस फ्री मिळणार. तर हा विषय सगळ्यांना कळला पाहिजे, विश्वास किती कुणावर ठेवायचा. बऱ्यापैकी लोक हिटलॉन वापरतात, आपण नाही वापरत. इम्पोर्टेड सोफे आपल्याकडं 30-35 हजार रुपयापासून पुढे आहेत.
पिंपळ खुंट्याला मटण घाला. अरे धन्या, कशाचं मटण? Chicken chicken. Surgeon जर करमत नाही, सर्जन नाही, खरंच करमत नाही मला. आज दिवसभर ट्याव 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 चालू असतं त्याचं. मला अजिबात करमत नाही सर्जन असलं की. सर्जाला गुरुवार सुट्टी असत्या. मी त्याला लय वेळा सांगतोय, सुट्टी घेत जाऊ नकोस, आम्हाला गमत नाही. दर गुरुवारी तुला बायकोला घेऊन फिरायला जातोय संध्याकाळी. अशा तऱ्हेनं सगळं जेवण संपलेलं आहे. विपुल चिंचणी यायच्या अगोदर संपूर्ण जेवण संपून घेतलेलं आहे. जबरदस्त. भेटू परत पुढच्या जेवणावेळी आणि असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.